आदिवासी संघटनेचा या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय?
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकलव्य आदिवासी संघटनेचा, एकलव्य आदिवासी संघटनेचा.
जय एकलव्य, जय आदिवासी, जय भीम, जय जोहार. आज या ठिकाणी Pachora तहसीलदार यांना एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. गेल्या दोन चार दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जी घोषणा केली की महाराष्ट्र राज्यातला जो धनगर समाज आहे त्या धनगर समाजाला आदिवासी आरक्षणात समावेश करून घेण्यासंदर्भात तो नवीन जी आर काढणार आहे आणि त्यांना कायद्याने टिकेल असं घोषणा त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. अशा पद्धतीने जे चुकीचा निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री घेत असतील तर या ठिकाणी संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज आणि एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आज रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यावर शिंदे सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय. ज्या हायकोर्टाने धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात त्यांची याचिका फेटाळून दिलेली आहे आणि ती याचिका फेटाळल्यानंतर सुद्धा जर राज्य सरकार जर राज्य सरकार जर त्या परत त्यांना आरक्षण देण्याचं जर राजकीय स्वार्थापोटी त्यांना जर काही चुकीचे निर्णय घेत असेल तर या ठिकाणी राज्य सरकार हे हायकोर्टाचा सुद्धा या ठिकाणी अवमान करताना दिसत आहे. म्हणजे तुमच्या समोर हायकोर्ट सुद्धा कुठं लागत नाहीये. म्हणून या शिंदे सरकारचा आम्ही एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आहे. आणि जर यदा कदाचित यांच्या राजकीय त्यांच्या राजकीय स्वार्थापोटी जर आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये जर इतर गैर आदिवासींना समाविष्ट करून घेत असेल तर राज्यातल्या या सरकारच्या आमदारांना, या सरकारच्या मंत्र्यांना म आणि यांना यांच्या मतदारसंघामध्ये इथला आदिवासी समाज फिरू देणार नाही. जिथं दिसतील तिथले त्यांच्या आमदारांना, त्यांच्या खासदारांना, मंत्र्यांना त्यांच्या त्यांच्या तोंडाला काळं फासणार आहोत. ही दखल आपल्या माध्यमातून इथल्या राज्य सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावं एवढंच या ठिकाणी बोलतो. जय एकलव्य, जय आदिवासी, जिंदाबाद.